Audio Jungle.
समाजाचा आहे ना, तुमच्या स्वतःच्या समाजाचा, त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हाकलून लावलं. बडे भागो. ते म्हणतात अरे मी मिलिटरी मॅन आहे, मिलिटरी मॅन आहे. अरे मिलिटरी मॅनाबद्दल स्वाभिमान असावा लागतो. आमच्याकडे शहीदांच्या खाणी आहेत, शहीद सुभाष सानप, सोंडगे, वालेकर, किती नावं घ्यायची, भरपूर आहेत. हा सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये. वेळ जाईल म्हणून बोलत नाही. ग्रामपंचायतला नोंद असून बडेचं घर उपसून टाकलं, बडेचा व्यवसाय उचलून टाकला, त्याला जागा दिली नाही. आणि एकूण सहाशे बाट्यात तुमच्या सिरसाळ्यात ईट बाट्या सहाशे, त्यातल्या तीनशे बोगस आहेत, तीनशे, आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभाऊ आणि छोटा का यांच्या आशीर्वादाने चालणाऱ्या. याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणार आहे मी, हे तिकडे जावा. निसार पट्टेदार, निसार पट्टेदार हा गोपीनाथजी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा. पंडितांना पडले, हा निवडून आला. एक महिन्यात टोकवाडीच्या तिथे ऍक्सिडेंट होऊन गेला. तिथले लोक काय म्हणते त्याबाबत तुम्ही जा टीव्हीवाल्यावर तुमच्या पाया पडतो, लाका खालचं दाखवा, तुम्ही वरचं दाखवा, ऐस वैस ऐस ऐस. हिंमत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची? ते मी सांगतोय, निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच, आणि तो फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलं. सरपंच पदावून काढला, परत आला तो कोर्टाकडून. आणि मारवाडी समाजाचं लोढा कुटुंब आहे प्रॉपर परळीला, नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली, परवानगी आणली. पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा, उसके सिवाय तुम दवाखाना इधर नहीं डाल सकते, म्हाताऱ्या माणसा की सेवा नहीं कर सकते, ऐसा इनका राज है. आणि यादी केलेली, यादी केली ह्याच्या पाठीमागे जाऊ दे नाही, संगीत दिघोळे, अरे लिहिले मी आता, थांबा. संगीत दिघोळे, वसंत गीते, किशोर फड, काका गर्जे, पांडुरंग गायकवाड, बंडू मुंडे, बापू आंधळे, एवढे मर्डर झालेत. आणि ह्या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली, बेरीज करा, या अख्खं अर्ध पाव पंच्याहत्तर टक्के पान भरलं. आणि वैशिष्ट्य असे, खून करणारे बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेले ते बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत. हा नवीन परळीचा पॅटर्न पोरावं तुम्ही शिकून घ्या. आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली, म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले. म्हणून माझी विनंती आहे बर का, आकांचं तर लय बाहेर यायला लागले. परळी तर आकाची जमीन, मांजर सुंब्याला हे तर जमीन जाधव नावाच्या रसाळांची घेतली, रसाळ जमीनच नाही, त्या रसाळांची जमीन आहे. आणि वाल्मिक अण्णाला काय टाकायचंय, पवायचं ते नसते का, स्विमिंग पूल टाकायचं आहे. आणि जमिनी कोणाच्या बी उकरितो, वाटण त्याच्या जमिनी उकरितो. अरे सिकंदराला सुद्धा ही परवानगी नव्हती, ॲडॉल्फ हिटलरला सुद्धा नव्हती. नवीन ॲडॉल्फ हिटलर तयार झाला का काय बीड जिल्ह्यात, नेमकं काय झालं? अत्यंत बेकारी. अध्यक्ष मांजरसंभा, खिमरी, सिमरी पारगाव, तालुका माजलगाव, दिघोळ, दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमीन आहे आकाची. इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पलीकड जमीन असेल. हे कुठून पैसे आले एवढे पैसे? आणि मी म्हणलोय आता इथं संदीप भाई आहेत, मी आहे, खासदार आहेत, प्रकाश दादा आहेत, चार जण तर इथंच झालो. चार मतं तर आपण एका बाजूला राहतो ना, फक्त एकच चौकशी करायची, एक चौकशी करायची. गेल्या दहा वर्षामध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेलाय, सत्तर टक्के. आणि बाकीचे आम्ही संदीप भाई आम्ही गेले कोर्टात, हायकोर्टात, हिंडू हिंडू बेजार कहा संदीप भैया गया उधर. त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकडे नेले हे सुद्धा आम्ही सांगू. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे, हे लेकरू जरी उघड्यावर पडलं असणार ना, आपण सगळेजण मिळून त्याच्या मागे उभा राहण्याची आवश्यकता. फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा, वर हात करून उभे राहा. आणि यांना बिनभाड्याच्या खोलीत घातल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढा शब्द देतो आणि आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला काय माहिती रे मी लढतो का नाही, कुठं बैठका घेता आणि कसल्या घेता आणि कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा. ते सुरेश धस अण्णाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला. मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो, एवढंच बोलणार आहे मी, याच्या पुढचं बोलणार नाही. जो आमदार, जो खासदार, जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल, मग तो भाजपचा असू द्या, नाही तर काँग्रेसचा असू द्या, नाही तर बेसरमाचा असू द्या, नाही तर शिवसेनेचा असू द्या, त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभं राहायचं. मग तो कोणाचा असू द्या, आपलं वैयक्तिक जर काही असेल तर ते नंतर बघू. प्रकाश दादा सुद्धा बोलले, बोलले का नाही? संदीप भैया बोलले, परत ते विजय पंडित बी बोलले. आज गैरहजर आहेत का नो? पण समजा बोलले ना, पण बोलले ना, हे सांगतोय मी. खासदार बोलले, मग पक्षाचं कोणच्या पण असू द्या, मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला, त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना उभं राहायचं शिका. जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तोवर आपण त्याच्या बाजूने, आपल्या सोडून पक्षाचा वडा लागला की देते ढकलून. समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभं राहायचं. आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते, मला वाटतं पवार साहेब होते बहुतेक. ए ते कागद फक्त बाजूला ठेवा, मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही. लय गेळ पांगण बरं का. मग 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 काय थोबाड सुटलं कोंकडं सुटत असते. पवार साहेब बोलले नाही रे आवाज नाही रे पवार साहेब, आणि माया का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले. ते असं म्हणले आरोपी अटक होस तर आम्ही मागं सरकणार नाहीत. सरकार तुमचं, मागं कुठं सरकार? सरकार तुमचं, सगळं लफडं तुमचं. ते आता नवीन एस पी आलं ते तर कचा कच लोकांना धरतं म्हणून बरं आहे. आयला लयत नाही भर लागलं दिसत, ते टंगरीला धरून ओढीत कचा कचा आणताय सगळे इकडे. माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो. सत्ताधारी पक्षाचे पण इथं आहेत, विरोधीचे पण इथं आहेत, राजे साक्षीला आहे हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा लयच मोठे हो का. तुम्ही एक काम करा, तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहेत ते पुऱ्यामध्ये टाका, टेन्शनच मिटलं ना राव, कशाला मोर्चा काढायचे.
मोर्चाच कशाला काढायचे? विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा. या बीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी, जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा, विरोधी पक्षाचे, सत्ताधाऱ्याचे, आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नावं घेतले ते सगळे अटक करा. त्यांच्या मागची हा काका काय म्हणतात का ती वेगळंच, ती धरा, हाकी नसली ती धरा, कोण काय असन ते धरा, आणि जाऊन दे साडेसाती एकदाची मधी आला ताण. आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहे, तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही. संतोष भैयाच्या त्या लेकीच्या चेहऱ्याकडे बघा, इथं भाषण ठोकायला नाही आलो आपण. त्या लेकराला दारात बाप दिसत नाही, त्या लेकराने बापाचा छत्र हरवलाय. तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवरून कोणी हात फिरायचा, तिच्या तोंडावरून हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला. तुमचे आमचे भाषण होत राहतील. तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभं राहावं लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरलं पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा. आपण आपल्या जिल्ह्यात सुरू, मागं सरकायचं नाही कोणी. आणखीन एक सल्ला, धाडशी बना. हे आणखीन हल्ले करू शकते. आता वाट बघायची, कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जशाला तसंच आता इथून पुढे सुट्टी नाही. आता आता जशाला तस, आता जशाला तसं. हे किती दिवस धरत्यात बघू, पकडी देत का नाहीत बघू. अरे आपण मराठे आहेत, मराठे. पाणीच पाजायचं, यांना सोडायचं नाही आता. यांना आता पाणी पाजायचं. आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलतो ना, करीत असतो, तुम्हाला माहिती आहे मग आपला काचका कसा आहे, जे बोलतो ना मग ते आपण करत असतो. आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही. हात जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यांना, मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना सांगा हे उचलून टाका, कोण कोण येत ना हे धरा. हे सापडणं काय मोठी गोष्ट नाही. एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही, जनतेसमोर सवाल नाही. जर नाही धरलं मी कचाकच घोडे लावून बरं का, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, या लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही.
तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासरे नाहीत आमचे. आमचं लेकरू गेलं, आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसलंय, त्या लेकराचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही. कोणताही मराठ्याचा नेता, ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याची पाठराखण करून, संरक्षण करून त्याच्या पाठीशी खंबीर उभा राहायचं. उपकार विसरायचे नाही. पण पुढच्या काळात सावध राहा, आरोपी सापडणं काय लय मोठी गोष्ट नाही. अरे आमची तर अशी फजिती केली, आमचे फुलं टाकणारे लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले. आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत, काय केलं तर कमेंट टाकली, कमेंट बोलला असेल काही, आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाहीत. ही किती मोठी गोष्ट आहे, ही किती मोठी गोष्ट आहे. साधे एकशे सात सातचे पोरं सुद्धा, एकशे सात म्हणजे सहज विषय, एकशे चोपन्नच्या नोटीसवाले सुद्धा नेऊन बसवले, तुम्हाला आरोपी सापडत नाही. सरकार आलंय, सरकार गोरगरिबांना न्याय देणार का नाही? संतोष भायाचा हत्या झाली, परभणीचं प्रकरण झालं, राजगुरुनगरला झालंय, त्याच्यानंतर उरणमध्ये झालंय, काल धाराशिवमध्ये झालंय, अंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली, तरीही ते रॅकेट पकडलं जात नाहीये. परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं, मला सत्तेचं पाठबळ आहे, मला कोणी अटक करू शकत नाही, मी या पोरीला घरात घुसून उचलून नेणार, असा आरोपी म्हणतोय. मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन, अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे. मराठ्यां मराठ्यांना संपवायला निघाले, जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड आहे. मग आम्ही जर खवळलो आम्हाला नाव ठेवू नका. आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी. आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडून येऊ द्यायचा नाही, हे प्रामाणिकपणानं सांगतो. तुम्ही सगळ्यांनी जावं, त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं, आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत. आणि जर ज्या नेत्यानं, मंत्र्यानं, आमदारांना त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उचलून आत टाका, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी, त्यालाही मध्ये जाऊ द्या. काय त्याची परवानगी, अटक करायची परवानगी फक्त राज्यपालची तर लागते. विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते, एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते. राज्यपाल तुमचाच आहे, त्या बिचाऱ्याला काही काम नाही, तेवढं काम तरी होईल. एका झटक्यात तुमचं बी आडायचं कमी होऊन जाईल, तुमचा लय झपका वेगळाच आहे आपण. ते टीव्हीवर बघले का तुतारा झाले म्हणतात लोक, मग ते म्हणतात मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार, मग तो कोणी पण असू दे, तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार. माझी शेवटची विनंती आहे, संतोष भैयाला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा, नसता हे राज्यभर लोन जाणार आहे. आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना, कसलीच जागीरदाराची अवलाद आली तरी हे मनोज जरांगे मॅटर दाबून देत नसतो, कधी पण येऊ दे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण या संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेनं मागं सरकायचं नाही. बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली. मला आजच माहीत झालं ते मुख्यमंत्र्याच्या जवळचे दुसरे पवार साहेब आमदार जवळचे म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळ पोच सगळ्याला आत टाकीत येईल शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू, कारण आपल्या लेकराला लेकीला न्याय मिळेल शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू. मुख्यमंत्र्याला म्हणा टाका ना राव कपा कपा उठून आत, तुमचं तरी काय नीट राव, तुम्हाला काय डिझेल विकत आणायचंय का काय का काय कना कना जायचंय, एक ट्रक न्यायची टप्पू, भर गाबा कोचा धर गाबा कोचा द्यायचे टाकून सगळे गप्पा गप्पा जाऊन द्यायचे मध्ये काय तरी नीट आहे तुम्हाला काय राव, काय आणायचं डिझेलला पैसे लागत असले देऊ का त्याला, काय राव एवढा लोड घ्यायचा तुम्हाला.